तहान लागली की विहीर खोदायची ही म्हण आज मलाच लागू पडली. तर सकाळी उठल्याच्या नंतर वरच्या पप्पांनी सांगितलं की टीचरचा रात्री सव्वा दहाला मेसेज आला होता की वरदला छान असं कृष्ण बनवून पाठवा, तो डान्समध्ये आहे. आणि रात्री मी ना दहा वाजता झोपी गेले होते, त्यामुळे मी काही मेसेजेस पाहिला नाही. सकाळी यांनी सांगितलं. त्यानंतर उठल्यावर मग आमची एवढी धांदल उडाली ना, सकाळी सकाळी वरदचा ड्रेस शोधायला घेतला, पण त्याच्याकडं काही तसा ड्रेसच नव्हता, म्हणून बिल्डिंगमधल्या सगळ्या ओळखीच्या मैत्रिणींना फोन केले. फायनली एक दोघींकडे भेटले, पण ते काय वरदला त्यांच्या मुलांचे बसत नव्हते, ते खूप तरंगत होते. म्हणून आम्ही विचार केला की जर दुकान लवकर उघडलं नऊ सव्वा नऊ वाजता तर वरदला नवीनच ड्रेस आणू. ऑप्शनसाठी हे ठेवले होते आणि हा होता तो दुसरा ड्रेस, पण हे दोन्ही त्याला आले नाही. नंतर यांनी देवपूजा करून घेतली आणि यांना शंख खूप छान वाजवता येतो म्हणून यांचं छोटीशी क्लिप मी पटकन व्हिडिओ करून घेतली. त्यानंतर हे जे मुकुट आहे ना ते वरदच्या पप्पांनी मागच्या वर्षी हातानेच घरी बनवलेलं आहे. ही जी आहे ती लेस आहे आणि त्या लेसला त्यांनी असं वरती हे सगळं तयार केलेलं होतं. आता रात्री अभ्यास पूर्ण झालेला नाही म्हणून वर सकाळी लिहित बसला होता आणि त्याला मी अर्धं तयार करून ठेवलं होतं. तोपर्यंत त्याचे पप्पा ड्रेस घेऊन आले. ड्रेस आणल्याच्या नंतर मग वरदला छान असं तयार केलं. खूप थोडासाच मेकअप केला होता कारण खूप कमी वेळ होता आणि त्याला जायचं होतं स्कूलमध्ये आणि ऑलरेडी आज खूप उशीर झाला होता म्हणून ना पटकन टिफिन भरून दिला. तरी त्याला जायच्या आधी मला डान्सची प्रॅक्टिस करून दाखवायची होती थोडी, म्हणून ना मग त्याने थोडेसे डान्स करून दाखवला आणि मग त्याला घेऊन निघालो. आणि खूप घाई झाली त्यामुळे जास्त काही नटवलं नाही त्याला, पण घाईघाईमध्ये पण छान लिटिल कृष्णा माझा तयार झाला. दुपारी त्याला ना घेऊन आले आणि सगळं काही शाळेतल्या गप्पा तो ओवी दिदीला सांगत होता, कारण आज ओवी दिदी घ्यायला आली होती, तिच्या स्कूलला सुट्टी होती म्हणून. सकाळी सकाळी काय धांदल उडाली नाही मोठ्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. तर घरी येता येता वरदचे थोडेसे फोटो व्हिडिओ काढले, कारण सकाळी काही काढायलाच मिळालं नाही, खूप टाईम झाला होता त्यामुळं. चला तर मग भेटूया एका मोठ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.